नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ बनायचा मुद्दा असा आहे की आज आपला प्रवास आहे छत्रपती संभाजीनगर ते अ, jalana असा आपला प्रवास आहे. तर अ, आपला आता लॉंग व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि आपल्या इंस्टाग्राम I डीला फॉलो करा मित्रांनो. तर अ, चला मित्रांनो, आपला आता छत्रपती संभाजीनगर ते jalana असा प्रवास अ, सुरू होणार आहे. तर आमच्यासोबत असेच राहा मित्रांनो. तर छात्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशन या ठिकाणी आहोत मित्रांनो आणि आपला प्रवास आहे अ, छत्रपती संभाजीनगर ते आणि आपल्याला जागा भेटलेली आहे. बघू शकता आपण, बघू शकता आपल्याला या ठिकाणी जागा भेटलेली आहे. शंकर आहे तिकडं, गौरव दादा आहे. पलीकडे सर, मी आहे पलीकडे गेलो.
तुम्ही बसा इथं.
जाऊ मावशी, जागा आहे आमची, जागा आहे, जागा आहे मावशी.
नाही जागा नाही काय आम-
हां, तिकडे सरका थोडं तिकडे. गौरव दादा उठ थोडं. तर बघू शकता आपण या ठिकाणी गाडीला खूप गर्दी आहे सचखंड एक्सप्रेसमध्ये आणि आपल्याला जागा भेटलेली आहे. इकडे शंकर आहे.
बुट नसते काढायचे, बुट काय काढले?
फायनली आपल्याला आता जागा भेटलेली आहे ट्रेनमध्ये, बघू शकता आपण. आणि ट्रेनला खूप अशी गर्दी आहे, बघू शकता आपण, खूप अशी गर्दी आहे ट्रेनला. तर मित्रांनो, फायनली आपण आता jalana रेल्वे स्टेशन या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि आपला प्रवास चालू आहे छत्रपती संभाजीनगर ते jalana असा प्रवास आहे. तर बघू शकता आपण, सध्या आपण आता jalana स्टेशन या ठिकाणी आहोत आणि jalana स्टेशनचं काम चालू आहे. आपण बघू शकता jalana रेल्वे स्टेशन आहे हे आणि jalana रेल्वे स्टेशनचं आता सध्या काम चालू आहे आणि आपण आहोत सध्या jalana रेल्वे स्टेशन या ठिकाणी. तर चला, आपला सध्या प्रवास आहे जाल छत्रपती संभाजीनगर ते jalana असा प्रवास आहे आणि आपला प्रवास असाच चालू राहणार आहे. तर चला मित्रांनो, तर बघू शकता आमचा छोटू दादा. तर बघू शकता मित्रांनो, आपण आता सध्या आहोत jalana रेल्वे स्टेशन या ठिकाणी. तर आपण बघू शकता सध्या jalana स्टेशन या ठिकाणी रेल्वे स्टेशनचं बांधकाम चालू आहे, बघू शकता आपण. तर बघू शकता आपण आता स्टेशनच्या बाहेर आलेलो आहोत आपण. बघू शकता आपण स्टेशन बाहेरील हे दृश्य आहे आणि बघू शकता आपण सध्या jalana रेल्वे स्टेशन या ठिकाणी रेल्वे स्टेशनचं बांधकाम चालू आहे, आपण बघू शकता मित्रांनो. आणि हे jalana रेल्वे स्टेशन बाहेरील दृश्य आहे.
काय चालू? हां, यूट्यूबला यूट्यूबला चला तर आपल्याला आता रिक्षा भेटलेली आहे आणि आपला प्रवास आता सध्या सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर ते जालना असा प्रवास आहे आणि आपण आता इंदेवाडी या ठिकाणी जाणार आहोत मित्रांनो. आणि आपण आता सध्या आहोत जालना रेल्वे स्टेशन या ठिकाणी. तर चला मित्रांनो, आपल्याला आता शेअरिंग रिक्षा भेटलेली आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला आता शेअरिंग रिक्षा भेटलेली आहे आणि आपला प्रवास आता इंदे इंदेवाडीकडे आपण आता जाणार आहोत. तर चला मित्रांनो, जालना रेल्वे स्टेशन.
गल्ली आहे रस्ता रोड रोड बी आहे, मग बाद में रोड
हे आमचा इकडं विश्वास दादा आहे आणि इकडं आमचा यश दादा आहे आणि आपला प्रवास आहे जालना स्टेशनपासून ते इंदेवाडी या ठिकाणी आपला प्रवास आता सुरू झालेला आहे.
आपल्या ढोले वाजून लागले कसं रफड S K S K S K
हेच नीट धर.
कशाला आले तुम्ही?
कामासाठी
तर बघू शकता आपण आता अंबड रोड या ठिकाणी आहोत आणि हा बघू शकता आपण उड्डाण पूल आहे. जालना शहर ते अंबड रोड असा हा ब्रिज आहे.
इथून गेलो आपण औरंगाबाद दिसत नाही भाई. आणि रे खाली तेव्हा हे दाखवते तुला माहिती आहे का? इथं लीड करून दाखव, तेव्हा ते मंदिर दाखव.
तर आपण बघू शकता आपण आता सध्या नूतन वसाहत भागामध्ये आहोत आपण.
औरंगाबाद इकडून तिकडून पाहिलं येतो.
सध्या आपण नूतन वसाहत परिसरामध्ये आहोत. तर बघू शकता आपण या ठिकाणी नूतन वसाहत परिसर आपण या ठिकाणी आहोत, नूतन वसाहत परिसर. तर फायनली आपण आता इंदेवाडी या ठिकाणी आलेलो आहोत मित्रांनो. तर बघू शकता आपण सध्या आपण आता पोहोचलेलो आहोत इंदेवाडी या ठिकाणी. बघू शकता आपण या ठिकाणी आपण सध्या पोहोचलेलो आहोत इंदेवाडी या ठिकाणी. असं निसर्गरम्य असं वातावरण आहे.
मित्रांनो.
तर बघू शकता आपण आता ही जुली आहे आणि रामा आहे. बकरीच पिल्लू इथे काय बकरीचं पिल्लू,
बाय
काय छोटं बाळ पाय. यस दादा पाय रे बकरीच पिल्लू पाय विश्वास.
दूध पाजा, दूध पाजा बाळाला, दूध पाजा.
मग रामा काय म्हणतो, पप्पा कुठे तुझे?
आई कामाला गेले.
कामाला गेले. तू एकटा एकटाच आहे का आता?
इकडे दाखव मायकड.
तर बघू शकता मित्रांनो, आपण आता सध्या इंदेवाडी या ठिकाणी आहोत आणि इंदेवाडी एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. तर बघू शकता आपण.
अरे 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 सारे सारेच पडले ग बाया. फुलाचे झाड लावले ना काळे पुऱ्या पुऱ्याने खाल्ला आता ते भय मग बी घेतला का?
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. तर पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.